Friends, welcome to Pari Khairnar. आज आपण बघणार आहोत उपवासा स्पेशल साबुदाणा खिचडी. सो कुकरमध्ये इंडक्शन शेगडीवर आम्ही हे केलं होतं, पाणी उकळायला ठेवलं होतं. त्यात बटाटे घातले. ते किती किलो होते नाही माहिती मला, कारण मी कधी नव्हते अशी स्कूलला गेलेली होती. पण हे बघा, एवढे बटाटे होते, त्यानंतर एवढे साबुदाणे होते. नंतर बटाटे किसायला घेतले, ते किसले जात नाही, खूप चिकट असतात, त्यामुळे एकदम काळजीपूर्वक ते किसायचे. एकही अख्खा बटाटा त्यात गेला की चकली पडत नाही, त्यामुळे एकदम लक्ष देऊन हे काम करावं लागतं. खरंच खूप टेस्टी झालेल्या चकल्या. त्यानंतर पातेलं घ्यायचं, त्याच्यात पाणी ठेवायचं, तेल टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, मग ते थोडंसं बॉईल होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं. आम्ही पिंक सॉल्ट वापरतो, तर ते टाकलेलं होतं. पाणी मस्त असं उकळू द्यायचं. थोडंसं उकळी आली की त्यात साबुदाणा टाकायचा. साबुदाणा एवढा आम्ही टाकलेला होता, ते कढाईजवळ दोन तीन किलोचा असेल तो. थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे ती जास्त इथं खीर वगैरे बनणार नाही त्याची. मग नंतर सगळं टाकून द्यायचं. हे एवढं लाल तिखट घेतलं होतं ते त्यात मिक्स करायचं. अशी खीर टाईप तयार झालं की त्याच्यात ते टाकायचं, मग मिक्स करायचं ते सगळं. एकदम असं लाल कलर येतो मस्त. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. हे आम्ही चवीनुसार टाकलं होतं. तर त्यानंतर त्याच्यात किसलेला बटाटा असतो तो टाकायचा. ते चांगलं बॉईल होऊ द्यायचं. हे बघा, असं तिथं फुटताना म्हणजे असं फुगे फुटतात ना, त्या टाईप दिसतं. हे बघा, मग त्याच्यात सगळा तो बटाटा खूप चिकट असतो, लवकर निघत नाही. सगळा टाकून द्यायचा मस्त. ते हे करायचं आणि उन्हाच्या आधी टाकायचं, कारण आता सध्या ऊन खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढं उन्हाच्या आत तुम्हाला टाकलं ते एवढं उन्हाच्या आत टाका. आम्ही खूप ऊन लागत होतं तेव्हा तेव्हा केलेले होते, लेट झालं होतं आम्हाला टाकायला. सो हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. ते लवकर मिक्स होत नाही, खूप चिकट असतं आणि असं जाड पीठ असतं ते. हे सगळं मिक्स माझं खूप फेवरेट आहे. गल्लीत कॉलनीत आमच्या कोणाकडेही चकली केली की ते पीठ मला आणून देतात. मला खूप चकलीचं पीठ आवडतं. मी अशीही उपवासाच्या वेळेस साबुदाणे भिजवले की मी करते, मला खूप आवडतं ते. मग हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं. तुम्ही वाटलेच ते आपला घोट्या असतो ना, त्याच्याने मिक्स करायचा, खिशी घ्यायचा, त्याच्याने सुद्धा मिक्स करू शकतात, पण आम्ही चमच्याचा वापर केलेला आहे. सो ह्या व्हिडिओ मी नव्हती काढायला, त्याच्यामुळे जरा समजून घ्या, खालीवरती झालेलं आहे, पण ठीक आहे, आपल्याला पाहिजे तसे आहेत. जर तुम्हाला चकलीची रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुमच्या घरी चकली नक्की देऊ. हे बघा, वरती स्लॅबवर खूप ऊन लागत होतं, एवढ्या उन्हात आम्ही या चकल्या टाकल्या होत्या. मम्मी आणि मावशी दोघींनी मिळून टाकलेल्या होत्या, कारण ते एकटीचं काम नसतं. आणि असे दोन सोऱ्यांचा वापर करतो आम्ही. एक असतो तो पितळीचा, दुसरा असतो तो स्टीलचा. स्टीलच्या याच्याने पण सुंदर पडतात आणि पितळाच्या याच्याने पण सुंदर पडतात. सो गोल गोल मस्त चकल्या टाकून द्यायच्या. खूप ऊन लागत होता त्या दिवशी, एवढ्या उन्हात आम्ही चकल्या केलेल्या होत्या. आणि मला घरी आल्यावर यांनी सांगितलंच नाही चकल्या केल्या, पण मला कळलं. सो आवडल्यास like, share, subscribe. Thank you.